नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल झटपट असे साबुदाण्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती 5 ते 7 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. थंड झालं की मिक्सरला बारीक करून घ्यायचं. नंतर मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं. त्याच भांड्यामध्ये आपल्याला इथे अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट हे सर्व बारीक करून घ्यायचे. एक वाटी साखर तीही बारीक करून बाजूला ठेवून द्यायची. आता हे तिन्ही वस्तू एकत्र करून ताटामध्ये त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आणि सर्व मिश्रण एकजीव झालं की पॅनमध्ये टाकायचं आणि गॅस चालू करून 5 ते 7 मिनटं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये 2 चमचे दुधाची पावडर, वेलदोड्याची पावडर आणि आपण साखर टाकलेले. मिश्रण एकजीव केलं की हलकंसं गरम असेल त्याच वेळेला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, म्हणजे चांगलं बारीक होतं. त्यानंतर लाडू वळून घ्यायचे. इथे झटपट असे लाडू तयार झाले. तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू तयार झालेत. नक्कीच असे लाडू करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank.